शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. ओम शनेश्वराय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पौर्णिमा आणि अमावस्या दोन बहिणींची कथा. एक राजा होता, त्याला दोन मुली व एक मुलगा होता. एका मुलीचे नाव होते अमावस्या, तर दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा. पौर्णिमा खूप धार्मिक वृत्तीची होती. तिला भजन, कीर्तन, पूजापाठ यात खूप रस असे. तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती. परंतु जी अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाम घेत नसे, तसेच मंदिरातही कधी जात नसे. वडिलांच्या प्रत्येक कामात तिचा पाठिंबा राहत असे. परंतु त्या दोघांच्या वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा विरोध राहत असे. आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे. म्हणून राजा फक्त अमावस्याचे लाड करीत असे आणि तिचे सर्व हट्ट पुरवत असे. पौर्णिमेला अमावस्येचे पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचे. काही दिवसात राजाच्या मुलाचे लग्न झाले. घरात नववधू आली. अमावस्या तिलाही नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखी दमदाटी करीत असे. परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला घरकामात मदत करत असे, देवांच्या गोष्टी गाणी सांगत असे, वहिनीला घेऊन मंदिरात जात असे. म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाचीही खूप लाडकी होती. एकदा राजाला राणीने सांगितले की राजन, आता आपल्याला आपल्या मुलीचे वय झाले आहे, तेव्हा त्यांच्यासाठी स्थळे शोधावी लागणार आहे. पौर्णिमेला ती तिला देवाच्या मंदिरात जाणे, भजन कीर्तन करणे, पूजापाठ करणे यात फार आवड आहे. तर तिला एखाद्या गरीब घरातच द्या, कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तरीही तिचे भिकारी चाल काही सोडणार नाही आणि आपलेच आपलीच बदनामी होईल. त्याशिवाय ती गरिबांच्या घरी बरोबर जमून घेईल, श्रीमंताच्या घरी तिला जमून घेणे अवघड होईल. म्हणून गरिबाच्या पदरातच तिला टाकून द्या. परंतु आपली अमावस्या कशी मोठ्या घरात शोभून दिसेल. तिचं वागणं, बोलणे, उठणे, बसणे सर्व काही उंच आणि रुबाबदार, कुणालाही शोभेल असेच आहे. त्याशिवाय तिला घरकाम येत नाही, म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या, म्हणजे तिथे ती बरोबर जुळून घेईल. राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलीसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाले. पौर्णिमेसाठी त्यांनी एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली, तर अमावस्यासाठी त्याच गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला. दोघीच्या लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला. राणीला त्याने सर्व काही सांगितले. राणी खूप खुश झाली. थोड्या दिवसात दोन्ही मुलींचा विवाह एकाच मांडवात थाटामाटात पार पडला. पाठवणीच्या वेळी अमावस्येच्या अमावस्येला तिच्या आई वडिलांनी खूप धनसंपत्ती दिली, खूप पैसा अडका, उंची कपडे दिले, परंतु पौर्णिमेला काही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देव देव करतेस ना, तर पाहू तुझा देव तुला काय देतो. इतके दिवस तिथे आरामात होते, आता सासरी गेली की कळेल, नुसतेच देवदेव करून काही होत नाही, असे म्हणून दोघांची पाठवणी केली. येथे अमावस्या अगदी सुखात, ऐश्वर्यात आणि वैभवात सुखाने राहत होती.
त्याच्या हाताखाली अर्धा नोकर होते. फक्त तिने काही इशारा केला की ते काम लगेचच पूर्ण होत असे. परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात विश्व दारिद्र्य नांदत होते. एक वेळ खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत असे. दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते. त्यातच सात आठ वर्ष निघून गेली. आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनाही दोन दोन मुले होती. इतक्या वर्षानंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीत काही बदल झाला नाही. त्यात आई वडीलही गेले. तसाही तिला आई वडिलांचा कोणताही आधार नव्हता. एकदा अमावस्येने तिच्या पतीच्या इच्छेखातर घरात मोठी पूजा ठेवली होती. तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले. तिची सख्खी बहीण गावात असूनही तिने तिला बोलावले नाही. ती गरीब आहे, ती आली तर माझे मान खाली घाल जाईल असे तिला वाटले. परंतु पौर्णिमेला देवधर्माची फार आवड. त्यातल्या त्यात संपूर्ण गाव अमावस्येच्या घरी जाऊ लागलं. पौर्णिमा बाहेरच बसलेली होती. तिच्या शेजारच्या स्त्रीने विचारलं की तू आज पूजेला येत नाही का? तुझ्या तर सख्या बहिणीकडे पूजा आहे. तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असते, मग इथे तर तुला यावेच लागेल. पौर्णिमेने पौर्णिमेने विचार केला की ती मोठी पूजा, तिची तयारी, यात बहीण मला बोलवण्याची विसरली असेल किंवा तिला वाटले असेल बहीण आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचे, तर आपणही कशाला मानपान घेत बसायचे, तसे देवाचे काम आहे, गेल्याने आपल्याला कमीपणा थोडाच येणार आहे असा विचार करून ती आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी गेली. अमावस्येने तिला पाहिले परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही. एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलावले नाही तर तू निर्लज्जासारखी का आली, तर गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहा, घरात इकडे तिकडे पाहू नकोस, नाही तर माझ्या वैभवाला, माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल. नोकराने असा निरोप पौर्णिमेला दिला. तिला फार वाईट वाटले, परंतु ती काही बोलली नाही. तिने तिच्या नशिबाला दोष दिला. ती भगवंतांना म्हणाली, हे देवा, मी तुझी इतकी पूजा केली, आराधना केली, तुमची सेवा केली, याचे मला हेच फळ का? माझी परिस्थिती कधी कधी सुधारणार नाही का? किती दिवस हे मी भोग भोगतच राहणार? अमावस्येच्या घरातील मांडलेल्या पूजेचे उद्यापन संपले. सर्वांनी प्रसाद खाल्ला. अमावस्यांनी मुद्दामन पौर्णिमेला प्रसाद दिला नाही. ती तशीच निघाली. तिला खूप वाईट वाटले. तिचा पती व मुलेही प्रसाद न खाता निघून गेले. वाटेत तिला वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले, तर काय सांगावे. म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसापासून माझ्या माहेरी गेली नाही, म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेचच परत येते. असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली. रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली. तिथेच एक खूप म्हातारी बाई बसलेली होती. तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की पोरी, अगं हे तुळशीचे वृंदावन खूप खराब झाले, तुळशी वाळत आहे, जरा तेवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातले तर खूप चांगले होईल. माझ्याने आत्ता इतकी उठ उठवत नाही म्हणून तिला सांगते. पोरी पौर्णिमा पौर्णिमेने लगेच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ केले, धुवून टाकले आणि तुळशीला पाणी टाकले. सर्व परिसरही स्वच्छ केला आणि जाण्यास निघाले. तर म्हातारीने विचारले, कुठे निघालीस? ती म्हणाली, मी माहेरी जात आहे, उद्या लगेचच परत येईन. म्हातारीने पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळेस परत जाशील त्यावेळेस मला भेटून जा. पौर्णिमा हो म्हणाली आणि पुढे निघाली. तर तिला एक महादेवाचे मंदिर दिसले. तिथे खूप वृद्ध म्हातारा बसलेला होता. त्या म्हाताऱ्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या, धोतर फाटले होते. काठीचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करीत होता. जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का आणि मला आंघोळ करायची आहे, तर दोन बादली पाणी आणून दे. कामाची सवय होती. तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख्ख केले. त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी काढून आणले. बाबांना छान आंघोळ घातली. मग मंदिरात गेली. देवादिदेव महादेवांनाही स्नान घातले. तेव्हा महादेवाचे पूजन केले आणि जाण्यास निघाले. तर ते बाबा तिला म्हणाले, पोरी जेव्हा परत येशील ज्यावेळेस मला भेटून जा. तिने हो म्हटली आणि पुढे निघाले. पुढे तिला एक कालिका देवीचे मंदिर लागले. तिथेही एक स्त्री बसलेली होती. तिने सा सांगितले की झाडावर वरील ही फळे तोडण्यासाठी माझी मदत कर. पौर्णिमा तिथे गेली. झाडावरची सर्व फळे तोडली. खाली पडलेला पाला पाचोळा झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला. जाण्यास निघाली तर ती स्त्री तिला म्हणाली, तू जेव्हा कधी परत येशील तेव्हा मला भेटून जा. पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाली. पुढे एक नदी आडवी आली. नदीच्या पलीकडे तिचे माहेर होते. आता काय करावे असा विचार करत असताना तिला तिथे एक म्हातारी दिसली. ती शांतपणे तेथे बसलेली होती. ती दुसरी कोणी नव्हती तर साक्षात गंगा माता होती. म्हातारीने म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले, आजी तुम्ही इथे अशा का बसले आहात? तर म्हातारीने सांगितले, मला नदीकडे बघून खूप वाईट वा वाटत आहे. सर्वजण येतात, नदीत घाण टाकतात, नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात. नदी कोणीही स्वच्छ करत नाही. पौर्णिमेने सांगितले, इतकेच ना, चला तर मी नदी स्वच्छ करते. तिने नदीच्या आसपासच्या पा पाणी बाटोल सर्व काढून टाकल्या. नदीत टाकलेले कपडे, घाण सर्व काही एका ठिकाणी काढले. नदी अगदी स्वच्छ दिसू लागली. म्हातारीने पौर्णिमेला विचारले की तू कुठे जात आहे? पौर्णिमेने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे, मला तिथे जायचे आहे, परंतु कसे जाऊ तेच समजत नाही. लगेचच म्हातारीने एक नाव बोलावली. तिनं संपूर्ण फुलांनी भरलेली होती. म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेटत जा. तिने हो सांगितले आणि नावेत बसली, माहेरी गेली. नंदेला पाहून वहिनीला आणि भावाला फार आनंद झाला. तिने तिचा आधार आधार सत्कार केला. खूप दिवसांनी नणंद घरी आली म्हणून तिने गोडाधोडाचा स्वयंपाक केला. पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकात मदत केली. भाच्यासोबत मस्ती केली. त्यांनाही फार आनंद झाला. तिने फळे आणली होती, तीही भाच्यांना दिली. खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनीही आत्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या. बहीण भाऊही कितीतरी वेळ बोलत बसले. वहिनी नजरेनेच हे कौतुक सोहळा पाहत होती. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या वहिनीने तिला भरपूर खाऊ, मिठाई, दागिने दागदागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दि दिली. ती भरल्या मनाने वहिनीला आशीर्वाद देऊन सासरी जाण्यास निघाली. नदीकडे निघाली तर तिथे जाण्यास बोट हजरच होती. ती बोटेत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाली. त्या म्हातारीने तिला एक गाठोडे दिले व सांगितले, या काही वस्तू आहेत, माझ्याकडे पडल्या आहेत, आता मी एकटीच आहे, याचे काय करावे, म्हणूनच तूच घेऊन जा, परंतु घरी गेल्यानंतरच गाठोडे उघड. पौर्णिमा हो म्हणाली आणि म्हणून पुढे निघाली तर तिला कालिका देवीचे मंदिराकडे ती स्त्री दिसली. तिनेही तिला एक गाठोडे दिले. तिने एक मोठी टोपली घेतली, त्या त्यात तिनंही गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन ती ती निघाली. पुढे गेली तर देवाचे देव महादेवांच्या मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला दिसला. त्यानेही एक गाठोडे बांधून दिले होते. ते गाठोडे त्या म्हाताऱ्या बाबाने पौर्णिमेला दिले आणि सांगितले की ते गाठोडे घरी गेल्यानंतरच सोड. पौर्णिमा हो म्हणून ते गाठोडेही तिने त्या टोपलीत ठेवले आणि पुढे निघाले. पुढे गेल्यावर तुळशी पुढे ती म्हातारी दिसली. तिनेही एक गाठोडे दिले. असे पाच गाठोडे घेऊन ती घरी आली. सर्वात आधी तिने माहेरचे गाठोडे उघडले. त्यात मुलांसाठी खाऊ, मिठाई होती. ती मुलांना आणि पतीला दिली. तसेच दागदागिने आणि नवी कपडे होते. आता तिने नदीवर असलेल्या आजीबाईंचे दिलेले गाठोडे उघडले तर त्यात उंच सर्व उंच वस्त्रे येतील असे सुंदर सुंदर साड्या होत्या. मोती व पवळे आणि रत्न होते. ती खूप खुश झाली. आता तिने तिसरे गाठोडे उघडले जे कालिका देवीने तिला दिले होते. त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार होते, सुकामेवा होता. आता तिने चौथे गाठोडे उघडले जे साक्षात देवांचे देव महादेवाने तिला दिले होते. त्या गाठोड्यात खूप धनसंपत्ती, पैसा, अडका तर होताच, त्याशिवाय आनंद, सुख, समाधानही होते. ते गाठोडे उघडताच सर्वांचे हृदय भरून आले. सर्वांच्या चेहऱ्यावरचे सुख आणि समाधान पसरले. आता तिने तुळस तुळस मातेचे दिलेले गाठोडे उघडले तर त्या धान्याच्या राशी होत्या ज्या संपतच नव्हत्या. अशा प्रकारे तिच्या घरात खूप संपत्ती, पैसा, अडका, धनधान्य आले. त्यांची परिस्थिती सुधारली. त्यांच्या घरातील धन वाढतच चालले होते, ते संपतच नव्हते. तिनेही एकदा विचार केला की भगवंतानी मला इतके धन दिले, इतके काही दिले, मी इतरांच्या घरी पूजेसाठी तर नेहमी जाते, आपल्याही घरी पूजा करावी. यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे आयोजन केले. वहिनीला आणि भावालाही बोलावले, तसेच आपल्या बहिणीला अमावस्यालाही बोलावले. अमावस्या आली आणि हे सर्व वैभव पाहून आव्हान झाली. पूजानंतर पूजानंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मूठभर रत्ने, मोती, पोवळे दिले गेले. अमावस्याला हे पाहून खूपच आश्चर्य वाटले. तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे, तू इतके कुठून मिळवले? आजपर्यंत कोणीही दक्षिणा कोणाला दिला नाही आणि आज तो प्रसाद भेट म्हणून सर्वांना रत्ने मानके वाटत आहेस. त्यावेळी तिने सर्व हकीकत <clears throat> बहिणीला सांगितली. अमावस्याने प्रसाद न घेता तिथून निघाली. विचार केला की मीही उद्या लगेच जाऊन अशी सर्व धनसंपत्ती घेऊन येईन. दुसऱ्या दिवशी अमावस्या माहेरी जाण्यास निघाली तर जवळ एक म्हातारी दिसली. तिने तिला सांगितले की पोरी, जरा वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी टाक. तर अमावस्येने तिला सांगितलं, ए बाई, मी हे असली कामे करत नाही. तुला काय वाटते का की आपण कोणाला काय सांगत आहोत? माझे कपडे खराब होतील, मला वेळही नाही, चल जा तूच करते, असे म्हणून ती पुढे निघाली. पुढे तिला देवांचे देव महादेवांचे मंदिर बाहेर एक वृद्ध म्हातारा दिसला. त्यानेही तिला मंदिर परिसर झाडायला सांगितले तर तिथे तीच तसेच तिने उलट उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काही काम आहे तेवढे तर करा, आणि तिथून पुढे निघाली. कालिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले आणि नदीकडे ती तसेच झाले. आता तिला ती नदीच्या पलीकडे जायचे होते आणि तिने म्हातारीला नाव आणायला सांगितले. म्हातारीने नाव बोलावले, परंतु त्या सर्व काही काटे कुटे भरले होते. त्याचीच ते एका बाजूला बसली. तिच्या पायात काटा टोचला, तिचा पाय रक्ताबंबाळ झाला. तशीच ती लंगडत लंगडत माहेरी गेली. तिच्या बहिणीने वहिनीने तिला पाहिले तर तिला खूप राग आला. हिची आई वडील होते तोपर्यंत आपल्यावर खूप रुबाब केला, हिने आत्ताही जे काही ऐकायचे नाही असे म्हणून तिने त्याच्याकडे लक्ष दिले नाही. नणंद आली म्हणून तिने काही नवीन केले नाही. घरामध्ये रोजचा स्वयंपाक केला, ते अमावस्याने गुपचूप खाल्ले. रात्र कशीबशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास भाऊ व भाचेही अमावस्येच्या येण्याने आनंदी नव्हते. तिने वहिनीला सांगितले की इतक्या दिवसांनी आले आहे, घरी परत जात आहे, काहीतरी दे ना. पौर्णिमेला कसे दिले होते? त्यावेळेस वहिनी म्हणाली, तुम्हाला जर ओझे उचलता येणार नाही, तुम्ही पुढे जा, मी मागून पाठवून देते. मी खूप आनंदी झाली. ती खूप आनंदी झाली आणि निघाली. नदीकडे म्हातारीला तिने सांगितले, आजी तुम्ही पौर्णिमेला कसं गाठोडं दिलं होतं, आता मलाही द्या. तर म्हातारीने सांगितले, तुला कामाची सवय नाही, तू ते ओझे कसे उचलणार, तू पुढे हो, मी तुझ्या घरी पाठवून देते. असेच कालिका देवीच्या मंदिरातही आणि देवांधिदेव महादेवांच्या मंदिरात आणि तुळशीकडेही असेच झाले. ती खूप खूप आनंदाने घरी आली. तोपर्यंत तिचे नोकर पाच गाठोडे घेऊन आले. तिने सर्वात आधी माहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती. नदीवरचे गाठोडे उघडले तर त्यात काटे, नदीतील घाण आणि कचरा होता. कालिका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेली फळे आणि काटे कुठे होते? देवादिदेव महादेवांच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते. तुळशीचे गाठोडे उघडले तर त्यात दगड गोटे होते. हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला कितीही त्रास असले, काहीही असले तरीही धर्माच्या आणि सत्याचा मार्ग सोडू नका. जे धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालतात देव त्यांची परीक्षा पाहतात. थोडा वेळ लागतो, परंतु सगळ्या गोष्टी देव देत असतो. ते म्हणतात ना, भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं. असेच आपण आपल्याला थोडासा शांत आणि संयम ठेवायचा आहे, परंतु त्यांना शेवटी त्यांचे गोड फळ मिळतेच. या उलट जे आपल्याला धन संपत्तीच्या पैशांचा गर्व करतात, इतरांनाही त्रास देतात, शेवटी त्यांच्या नशिबी माती आणि दगडगोटे असतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि सांगा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. धन्यवाद.